कारभाऱ्यांनाच काय पण घरात कोणालाही कळलंच नाही की ही भाजी नक्की मी कशाची बनवलेली आहे. सगळ्यांना असं वाटलं की ही भाजी मी पनीरची बनवली आहे, पण ही तर ना पनीरचा कुठंही वापर केलेला नाहीये, तरीसुद्धा आहे ना इतकी भन्नाट अशी चवीची ही भाजी घरच्या मसाल्यामध्ये करून तयार झालेली आहे. ही भाजी बघू शकताय, दिसायला इतकी अफलातून दिसतीये की बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल, इतकी छान झाली. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर अगदी झटकीपट होणारी ही रेसिपी आहे. पटकन रेसिपीला सुरुवात करते. तर इथं ना बघा मी दोन उकडलेले बटाटे घेतलेले आहेत आणि या रेसिपीसाठी आहे ना फक्त दोन बटाटे वापरलेत, पण आहे ना अगदी तीन ते चार जणांसाठी ही भाजी मस्त पोटभरीची करून तयार झालेली आहे. आता हे बटाटे आहेत ना याची सालं काढून घ्यायची आणि बारीक किसणीने ना हा बटाटा असा किसून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडं स्मॅशर असेल तर मॅशरने सुद्धा आहे ना हा बटाटा स्मॅश करून घेऊ शकता, पण किसणीने असं किसून घेतलं ना तर यामध्ये काही गुठळ्या वगैरे असतील ना त्या अगदी निघून जातात आणि बटाटा आहे ना अगदी एकसारखा असा किसला जातो. तर इथं ना बघा दोन्ही बटाटे छान असे किसून घेतलेले. आता यामध्ये ना मी घालणार आहे अगदी दोन चमचे कॉर्नफ्लॉवर. तर बघा हा माझा जो आहे ना तो मेजरिंग छोटासा कप आहे, तर या कपामध्ये ना बरोबर दोन जे आपले चमचे असतात ना पोहे खायचे ते बरोबर दोन चमचे बसतात. तर इथं हे कॉर्नफ्लॉवर आहे ना या बटाट्यामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, याचा गोळा करून घ्यायचा आहे. आणि खरं सांगते इतकी भारी झाली ना ही रेसिपी. आपण बटाट्याचे तेच तेच प्रकार जर तुम्ही खाऊन कंटाळा आलेला असेल ना तर एकदा अगदी झटपट होणारा आहे ना हा पदार्थ तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर गोळा छान असा मळून घेतलेला आहे आणि याला ना अगदी थोडंसं हाताने तेल लावून हा गोळा छान असा मळून घेतला ना की जे पीठ आहे ना ते हाताला चिटकत नाही. आता इथं मी एक डिश घेतलेली आणि या डिशला सुद्धा आहे ना मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि डिशमध्ये ना हा गोळा आपल्याला हाताने पसरून घ्यायचा आहे, थापून घ्यायचा आहे. आता एका साईडला मी कढईमध्ये पाणी ठेवलेले आणि त्यामध्ये ना एक स्टँड ठेवलेलं आहे. आता जे थापलेला गोळा होता ना तो यावरती ठेवून घ्यायचा आहे आणि फक्त आहे ना आपल्याला सात ते आठ मिनटं हा गोळा चांगला शिजवून घ्यायचा आहे. तोपर्यंत एक मसाल्याची तयारी करायची आहे. तर इथं ना मी एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे. तर बघा कांदा आहे ना असा खराब होऊन जातो, त्यासाठी कुठल्याही भाजीला किंवा ग्रेव्हीला जर तुम्ही कांदा वापरत असाल ना तर कांदा आहे ना शक्यतो धुवून घ्यायचा, कारण पावसाळ्यामध्ये आहे ना कांद्यावरती असे काळपटसर अशी धूळ म्हणू शकता किंवा असे काळपटसर डाग येतात. आता कांदा आहे ना मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलाय. यामध्ये अगदी दोन ते तीन लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत आणि अर्धा इंच आलं घातलेलं आहे. तर पावसाळ्यामध्ये ना भाजीला जर काय नसेल ना तर फक्त दोन बटाटे वापरून तुम्ही हा पदार्थ बनवू शकता. इतका भारी झाला ना हा पदार्थ. आणि घरात आहे ना मी पहिल्यांदा ट्राय केला हा पदार्थ, पण घरात सगळ्यांना इतका आवडला की परत परत मला सांगितलं, ज्यावेळेस पनीर तुला आणायचं नसेल ना तर त्यावेळेस आहे ना तू असा पदार्थ आमच्यासाठी परत एकदा कर. तर म्हटलं ठीक आहे. तर इथं बघा अगदी सात ते आठ मिनिटांमध्ये ना बटाट्याचं जे मिश्रण होतं ते छान असं शिजलेलं आहे आणि आपला मसालासुद्धा आहे ना छान असा बारीकसर झालेला आहे. तर मसाला बारीक करण्यासाठी ना मी पाण्याचा कुठंही वापर केलेला नव्हता आणि जे आपण बटाट्याचं जे मिश्रण शिजवलं होतं ते छान असं थंड करून घ्यायचं. आणि बघू शकताय सुरीनी कट करत असताना सुद्धा आहे ना सुरीला हे मिश्रण अजिबात चिकटलेलं जा चिकटलं जात नाहीये. तर याचे ना तुम्हाला पाहिजे तसे तुम्ही याचे तुकडे करून घेऊ शकता. तर मी इथे ना एक तुम्हाला तुकडा हातामध्ये घेऊन दाखवते. तर बघू शकताय अगदी पनीरला सुद्धा ना मागं सारेल इतका मस्त कलर आलेला आहे आणि शिजले सुद्धा खूप भारी, शिवाय मस्त मऊ लुसलुशीत असा हा बटाट्याचा पनीर झालेला आहे. तर इथं सगळे हे असे तुकडे मी करून घेतलेले आहेत. आता एका पॅनमध्ये ना दोन चमचे तेल घालून घ्यायचे आणि हे जे आपण कट केलेलं पनीर होतं तर आपल्यासाठी तरी हे पनीरच आहे. तर हे पनीर जे तुकडे होते ना ते तेलावरती आपल्याला डीप फ्राय करून घ्यायचे. तर असे डीप फ्राय करून घेतले ना तर बघा यामध्ये आपण कॉर्नफ्लॉवर घातलेला आहे, त्याच्यामुळे ना मुलांना तुम्ही नुसते असे कोर कोरडे जरी खायला दिले ना तरीसुद्धा खूप आवडीने खातात आणि मस्त भारी टेस्ट लागते. तर इथं ना तुम्हाला सांगायचं मी विसरून गेले की यामध्ये ना पीठ मळत असताना मी थोडंसं मीठसुद्धा घातलं होतं, त्याच्यामुळे ना जो बटाट्याचं जे मिश्रण आहे ना त्याला आपण ज्यावेळेस याची आपण ग्रेव्ही बनवतो त्यावेळेस सुद्धा आहे ना भाजीला टेस्ट भारी लागते. तर अगदी दोन ते तीन सेकंदामध्ये ना हे बटाट्याचे तुकडे छान असे तेलावर फ्राय करून घेतलेले आहेत. आणि बघू शकताय हे तुकडे ना फ्राय करण्यासाठी शक्यतो नॉनस्टिकच्या पॅनचाच वापर करा, म्हणजे काय होईल जे तुकडे आहेत ना ते बेसला चिकटणार नाहीत. आता इथं बघा सगळे तुकडे आहेत ना मी असे तळून घेते आणि हे तुकडे मी तळून घेते तोपर्यंत मला तुम्ही सांगा की हा व्हिडिओ माझा तुम्ही कुठून बघताय. चॅनलवर जर नवीन आला असाल ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. आणि तुम्ही कुठल्या कंट्रीतून, कुठल्या राज्यातून किंवा कुठल्या जिल्ह्यातून बघत असाल ना ते मला नक्की कळवा, कारण ते ना जाणून घेण्याचा जाणून घ्यायला ना मला खूप जास्त आवडेल बरं का. आता बघा त्याच तेलामध्ये ना एक चमचा जिरं घातलेलं आहे आणि जी कांदा आलं लसणाची पेस्ट केली होती ती यामध्ये घालून घेतलेली आहे आणि हलकंसं आहे ना यातनं तेल सुटेपर्यंत ही पेस्ट आपल्याला तेलावर छान अशी फ्राय करून घ्यायची आहे. आणि याचा आहे ना बघू शकता हलकासा आहे ना रंगसुद्धा चेंज झालेला आहे. यातनं हलकासा अरोमा यायला सुरुवात झाली की आपल्याला आहे ना एक छोटासा पण महत्त्वाचा मसाला करायचा आहे, त्याच्याशिवाय ना या भाजीला बघा टेस्टच नाहीये. तर इथं ना मी अर्धी वाटी कमी आंबटसर दही घेतलेले. या रेसिपीसाठी आहे ना कमी आंबटसर म्हणजे ताजंच दही घ्या, अगदी आंबटसर जर दही घेतलं ना तर याची टेस्ट बिघडून जाईल. इथं ना एक चमचा धनेपूड, एक चमचा जिरेपूड, एक चमचा आहे ना बेडगी मिरचीचं लाल घातलेलं आहे आणि एक ते दीड चमचा ना आपला घरगुती साठवणीचा मसाला असतो ना तो घालून घेतलेला आहे. तर आमचा ना हा घाटी मसाला आहे, त्याची टेस्ट खूप भारी लागते. नुसता आहे ना चटणी आणि भाकरीसोबत सुद्धा आहे ना हा मसाला खूप भारी लागतो तेल टाकून खाल्ल्यानंतर. तर इथं ना मी बघा आपला मसाला करून तयार झालेला आहे आणि इथं ना मी उन्हाळ्यामध्येच टोमॅटोची पावडर बनवून ठेवली होती, कारण पावसाळ्यामध्ये काय होतात ना टोमॅटो अगदी महाग होऊन जातात, नाहीतर मग आहे ना टोमॅटोमध्ये किडेसुद्धा पडतात. मग आयत्या वेळेला आहे ना ही पावडर असली ना की अगदी बरं पडतं. तर इथं मी एक ते दीड चमचा ही पावडर घालून घेतलेली आहे आणि यातनं आहे ना छान तेल रिलीज होईपर्यंत आहे ना सुटेपर्यंत हा मसाला चांगला परतून घ्यायचा आहे आणि तयार केलेला आपला दह्यातला मसाला होता तो यामध्ये घालून घ्यायचा आहे. असा दह्यातला मसाला घालून घेतला ना तर काय होतं ना मसाले जळतसुद्धा नाहीत आणि वा भाजीला आहे ना सुगंध खूप छान येतो आणि कलरसुद्धा खूप भारी येतो. आता हा जो मसाला आहे ना यातनं हलकासा तेल सुटेपर्यंत हा सगळा मसाला आहे ना आपल्याला परतून घ्यायचा आहे, जेणेकरून जे आपण यामध्ये कच्चे मसाले वापरलेत ना ते सुद्धा आहे ना छान असे मिक्स होईल आणि भाजून सुद्धा निघतील. आता इथं बघा तुम्हाला ही ग्रेव्ही जितकी पातळ किंवा जितकी घट्टसर हवी असेल ना तितकी तुम्ही घालू शकता यामध्ये पाणी. आणि तसंही बघा बटाटा यामध्ये आहे त्याच्यामुळे बटाटा जो असतो ना तो पाणी सगळं ॲब्झॉर्ब करून घेतो, त्यासाठी थोडीशी सैलसर ठेवली ना तरी चालते. आता यामध्ये ना चवीनुसार मीठ घातलेले आणि झाकण ठेवूया आणि एक वाफ काढून घेऊया. तोपर्यंत ना साईडच्या गॅसवर मी कडणं ठेवलेले आणि या कडण्यावरती आहे ना अगदी अर्धा चमचा कसुरी मेथी आपल्याला भाजून घ्यायची आहे. कसुरी मेथी अशी भाजून घातली ना तर भाजीमध्ये ना त्याची टेस्ट खूप भारी वाट लागते आणि कसुरी मेथी आणि बटाट्याचं कॉम्बिनेशन तर काय बोलायलाच नको.
तर इथं बघा मस्त असा तवंग आलेला आहे या भाजीला आणि आहे ना ग्रेव्हीला. तर ग्रेव्हीत नाही ना सगळं तेल सुटलेलं आहे, ग्रेव्ही छान अशी भाजलेली आहे आणि जितकं छान बघा तेल सुटलं जातं ना तितकीच बघा भाजीला टेस्ट खूप भारी लागते. आता हे छान एकदा आहे ना मिक्स करून घेते आणि यामध्ये ना आपल्याला घालायचे आपले पनीरचे तुकडे जे की आपण सुरुवातीला करून घेतले होते ते. तर इथं ना तुम्हाला ही रेसिपी थोडीशी जरी आवडली असेल ना तर व्हिडिओला ना खरंच लाईक करा, कारण एवढी सगळी मेहनत मी केली आहे ना ती अगदी तुमच्यासाठीच केलेली आहे. खूप भारी झाली आणि ज्यांना कुणाला ही भाजी तुम्ही पहिल्यांदा खायला द्याल ना त्यांना कळणारच नाही की ही भाजी तुम्ही कशी बनवली ती. त्याची रेसिपी आहे ना विचारल्याशिवाय तुम्हाला राहणार नाहीत, इतकी भारी झाली ही भाजी. आता जी आपण कसुरी मेथी भाजून घेतली होती ना ती यावरती घालून घ्यायची आहे आणि आहे ना मस्त मिक्स करून घ्यायची आहे, कारण कसुरी मेथी आहे ना यामध्ये छान अशी मिक्स झाली पाहिजे ग्रेव्हीमध्ये. आता इथं ही भाजी आहे ना ऑलमोस्ट आपली करून तयार झालेली आहे आणि ही भाजी आहे ना तुम्ही नुसत्या गरमागरम भातासोबत नाहीतर मग आहे ना फुलक्यासोबत नक्की ट्राय करून बघा. आता यावरती ना आपल्याला अगदी थोडासा गरम मसाला घालायचा आहे, कारण गरम मसाल्याचा वापर आपण सुरुवातीपासून आत्तापर्यंत कुठंही केला नव्हता. वरतून एक झाकण ठेवूया आणि एक अगदी थोडीशी पाच मिनिटाची आहे ना वाफ काढून घेते. आणि बघा झाकण काढल्या काढल्या इतका मस्त सुगंध आला ना या भाजीचा, खूप भारी झाली ही भाजी. आणि थोडीशी आहे ना कोथिंबीर घालून घेऊया, असेल तर घाला, नाही घातली तरी हरकत नाहीये. तशी ही भाजी खूप भारी झालेली आहे. आणि बघा मी सुरुवातीला सांगितलं होतं की यामध्ये ना जितकं तुम्ही आहे ना पाणी घालाल तितकंच बघा बटाटा जो असतो ना तो पाणी ॲब्झॉर्ब करून घेतो. तर इथं ना मला ही भाजी अगदी सैलसर नको होती, अगदी लफतपी ही भाजी पाहिजे होती, तर त्यानुसारच ही भाजी बघा झालेली आहे. आणि भाजी आपली आता सर्व करून घेऊया. वरतून आहे ना मस्त थोडंसं आहे ना लिंबू पिळलं ना आणि सोबत कांदा असला ना, वाव मस्त लागते ही भाजी. नक्की ट्राय करा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला थोडासा जरी आवडला असेल ना तर जास्तीत जास्त लोकांना शेअरच करा तुम्ही. चला तर मग भेटूया अशा छान छान आणि झटपट तयार होणाऱ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत पाहत राहा मेजवानी जेवणाची.